नमस्कार मित्रांनो, Jyotish Vastu Vishwa संशोधन केंद्र पुणेमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की वेबसाईटवरून आपण Course कसा विकत घेऊ शकतो किंवा कोर्सचा Access आपण कशा पद्धतीने घेऊ शकतो. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला गुगलवरती जायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला सर्च करायचं आहे वास्तुविश्व, वास्तुविश्व डॉट कॉम असं तुम्हाला सर्च करायचं आहे. किंवा तुमच्याकडे आपली वेबसाईटची लिंक असेल तर त्या लिंकवरून देखील तुम्ही आपल्या वेबसाईटवरती येऊ शकता. तुम्हाला व्हॉट्सअपमध्ये ही लिंक मिळालेली असेल. तर सगळ्यात पहिल्यांदा वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला क्रॉस व्हेरीफाय करून घ्यायचं आहे की आपलीच वेबसाईट आहे का. तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी इथे गुरुजींचा फोटो दिसतो. त्यानंतर इथे तुम्हाला वास्तुविशारद बॅच सिक्स्टीनची फुल रेकॉर्डिंग, वास्तुरत्न, त्यानंतर संसार सुखाचा कसा करावा, Vastubhushan, online numerology class recording, लोलक विद्या विशारद वर्ग, त्यानंतर ते खाली सगळ्या आपल्या संस्थेबद्दलची इन्फॉर्मेशन तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, या वेबसाईटवरती आपल्याला अकाउंट बनवायचं आहे आपलं. समजा जर तुम्हाला ही भाषा समजत नसेल, इंग्लिशमध्ये असेल तर ते तुम्हाला समजत नसेल, मराठीत हवं असेल तर तुम्ही काय करू शकता, इथे ई एन नावाचं बटन दिसतं, याच्या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर हिंदी आणि मराठी नावाचं बटन दिसेल. तर तुम्हाला जी लँग्वेज हवी आहे त्या लँग्वेजवरती तुम्ही क्लिक करू शकता. त्यानंतर तुम्हाला या अकाउंट या वेबसाईटवरती अकाउंट बनवायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता लॉग इन नाव या नावाचं बटन दिसतंय. तर लॉग इन नाव बटनावरती क्लिक करायचं. त्यानंतर कंटिन्यू विथ गुगल या बटनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला तुमचा एक एक ईमेल I D या ठिकाणी ओपन करून घ्यायचा आहे. एका ईमेल I डीवरती तुम्हाला टच करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपलं सिम्पली या वेबसाईटवरती अकाउंट तयार होऊन जाईल. त्यानंतर एक्सप्लोअर कोर्सेस या बटनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओके, तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की इथे सर्व काही कोर्सेस आपल्या अवेलेबल आहेत. वास्तुविशारद बॅच रेकॉ बॅच सिक्स्टीन रेकॉर्डिंग, त्यानंतर वास्तुरत्न, या आपले जेवढे काही कोर्सेस आहेत ते हे सगळे या वेबसाईटवरती दिसतील. तर आता मला हा वास्तुविशारद बॅच फिफ्टीन हा मला घ्यायचा आहे. तर मी काय करणार, ॲड टू कार्ट याच्यावरती क्लिक करणार. त्यानंतर व्ह्यू कार्ट या बटनवरती मी क्लिक करणार. या ठिकाणी तुम्हाला या कोर्सची प्राईस दिसेल. त्यानंतर इथे तुमच्याकडे कोणता कुपन कोड असेल, जर तुमच्याकडे कुपन कोड असेल तर तुम्हाला डिस्काउंट मिळत असतो. समजा तुमच्याकडे कोणता कुपन कोड नाही आहे तर तुम्ही आहे या प्राईजमध्ये तुम्ही चेकआउट करू शकता. जर कुपन कोड असेल तर तुम्हाला डिस्काउंट मिळून जाईल. तर आता सध्या माझ्याकडे कोणताही कुपन कोड नाही आहे, तर मी काय करणार, थोडंसं खाली स्क्रोल करणार आणि प्रोसेस प्रोसीड टू चेकआउट या नावाच्या बटनवरती मी क्लिक करणार. इथे क्लिक केल्यानंतर मित्रांनो ते सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला तुमचा माय कॉन्टॅक्टमध्ये तुम्हाला तुमचं ईमेल I D टाकायचा आहे. त्यानंतर बिलिंग टूमध्ये तुम्हाला इथे टाकावं लागेल तुमचं पहि फर्स्ट नेम, तुमचं लास्ट नेम, तुमची कंट्री कोणती आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुमचा ॲड्रेस जो आहे तो तुम्हाला इथं पूर्णपणे टाकावा लागेल, मोबाईल नंबर टाकावा लागेल. त्यानंतर इथे तुमच्याकडे दोन ऑप्शन आहेत, payment method, credit card, debit card, U P I, net banking, किंवा मग इथे तुम्हाला देतं आहे already paid to Guruji by PhonePe, Google Pay, cash. जर तुम्ही गुरुजींना आधीच फोनपे, गुगल पे, कॅश जर केलं असेल तर तुम्ही दोन नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करू शकता. परंतु तुम्ही जर असं काही केलं नाही आहे, तुम्हाला तुम्ही फर्स्ट टाईम पेमेंट करताय तर तुम्ही एक नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, credit card, debit card, net banking, U P I या ऑप्शनवरती. आणि इथे एक छोटासा चेकबॉक्स तुम्हाला दिसतोय, त्या चेकबॉक्सवरती क्लिक करायचं आहे आणि कंप्लीट पेमेंट नावाच्या बटनवरती तुम्हाला सिम्पली क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला थोडंसं वेट करावं लागेल. त्यानंतर इथे तुम्हाला U P I, PhonePe, Google Pay, Paytm, net banking, debit card, credit card सगळे ऑप्शन या ठिकाणी मिळून जातील. तर तुम्हाला यू पी आयवरती किंवा तुम्ही कोणत्या पद्धतीने पेमेंट करणार आहात तिथे जायचं आहे. तुमचं गुगल पे असेल, फोनपे असेल, तिथून तुम्हाला पेमेंट करायचं आहे. तर पेमेंट कशा पद्धतीने करायचं हे बघा. तर या ठिकाणी मी माझं पेमेंट करतो आहे. ओके, माझा ऑर्डर नंबर पण या ठिकाणी आलेला आहे पंधरा दोनशे शहाण्णव. ओके, तर या ठिकाणी माझं पेमेंट जे आहे ते सक्सेसफुली झालेलं आहे. कन्फर्मिंग पेमेंट म्हणून येत आहे. ओके, सो माझं पेमेंट झालेलं आहे. आता इथे मला चार सेकंद, तीन सेकंद, दोन सेकंद, एक सेकंद वेट करायचं आहे. ओके, सो या ठिकाणी माझं पेमेंट जे आहे ते झालेलं आहे. Thank you for shopping with us, your account has been charged and your transaction is successful, we will be processing your order soon. तर या ठिकाणी तुमची ऑर्डर जी आहे ती कंप्लीट झालेली आहे. तर आता तुम्हाला काय करायचं आहे, इथे तुमच्या नावाच्या शेजारी आणि वास्तुविश्वच्या शेजारी तीन लाईन दिसत असतील, त्या लाईनवरती क्लिक करायचं आहे आणि कोर्स लिस्ट नावाच्या बटनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही ज्या पण कोणत्या कोर्समध्ये एनरोल केलेलं असेल तर इथे डाउनलोड सर्टिफिकेट नावाचं ऑप्शन सध्या दिसतं, पण इथे तुम्हाला स्टार्ट लर्निंग नावाचं बटन दिसेल, तर तुम्हाला त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला कोर्सचा इंट्रो पूर्ण दिसेल. त्यानंतर थोडंसं खाली स्क्रोल केल्यानंतर इथे मी काय करतो, एक मिनिट हां. सो या ठिकाणी मला आता कोर्सचा पूर्ण Access मिळालेला आहे. आता हा पहिला दिवस आहे, डे वनची रेकॉर्डिंग आहे. आता मला सगळ्या रेकॉर्डिंग पाहिजे असतील तर इथे वरती तीन लाईन दिसत आहे. सिम्पली मी सिम्पली मी या तीन लाईनवरती क्लिक करणार आणि इथे तुम्हाला सगळे कोर्सेस जे आहेत ते कोर लेक्चर्स जे आहेत ते दिसतील. तर आता मी डे टूवरती क्लिक करेल, परंतु मित्रांनो इथे काय दाखवतं आहे, please complete previous lesson first day one. Day वनचा जो लेसन आहे तो तुम्हाला पूर्ण करावा लागेल तरच तुम्ही डे टू पाहू शकता. ओके, सो मित्रांनो आपण काही अशा पद्धतीने आपल्या वेबसाईटवरून Course विकत घेऊ शकतो, त्यानंतर कोर्सचा Access घेऊ शकतो. त्यानंतर आपल्या वेबसाईटवरती कशा प्रकारे अकाउंट बनवायचं आहे हे तुम्हाला समजलेलं आहे. आशा करतो ही प्रोसेस तुम्हाला सोपी वाटत असेल. जर या प्रोसेसमध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये त्याचं सोल्युशन विचारू शकता किंवा तुम्ही त्या ठिकाणी आपल्या ऑफिस टीमला कॉन्टॅक्ट करू शकता. त्यानंतर तुम्हाला ऑफिस टीमचा नंबर वगैरे कुठे मिळेल तर ते ते देखील मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो. तीन लाईनवरती क्लिक केल्यानंतर अबाउट अस आणि कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्टवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपले सगळे ईमेल I D आणि कॉलिंगचे जेवढे काही नंबर आहेत ऑफिस टीमचे ते या ठिकाणी तुम्हाला दिसते. अशा प्रकारे तुम्ही आपल्या वेबसाईटवरून Course Access करू शकता आणि तुमचा अकाउंट या ठिकाणी ओपन करू शकता. धन्यवाद.